बोला.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Dnyaneshwar Narwade, Action Agri Science Private Limited Bangalore company प्रतिनिधी. तर आज आपण ओतूर या गावामध्ये आलेलो आहोत. तर दादांनी, आपले बाबा आहेत आपल्यासोबत, तर त्यांनी कंपनीची जी काकडीचा वाण लागवड केली आहे तो कुठल्या कंपनीचा आणि कुठली व्हरायटी लागवड केली आहे आणि त्या व्हरायटीबद्दल त्यांना जो काय अनुभव आला आहे ते आपल्याला आपल्यासोबत मुलाखत देतील आणि सांगतील. तर दादा नमस्ते, प्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार. ना एकनाथ, माझं नाव एकनाथ महादेव तांबे.
एकनाथ महादेव तांबे, गाव, तालुका, जिल्हा पुणे.
ओतूर, जुन्नर, जिल्हा पुणे.
तर आपलं मोबाईल नंबर सांगा एकदा.
9665454304.
ठीक आहे, धन्यवाद. तर आपण ही कुठल्या कंपनीची?
ही सुमित्रा कंपनीची.
hyveg
hyveg कंपनीची सुमित्रा या वाहनाची लागवड केली.
हो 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 आहे.
हा, तर साधारण किती तारखेची लागवड आहे आपली?
ही 14-15 जुलैची आहे.
15 जुलै.
बियाणाची लागवड आहे तुमची.
हो, बियाण्याचीच लागली.
किती पॅकेटची लागवड आहे?
11 पर्यंत.
किती क्षेत्रामध्ये 11 पॅकेटची लागवड केली?
26-27 गुंठे.
26-27 गुंठे या क्षेत्रामध्ये तुम्ही 11 पॅकेट लागवड केली.
हो.
तर साधारण की पहिला तोडा किती दिवसांनी झाला तुमचा?
पहिला थोडा बरोबर 45व्या दिवशी घेतला.
45व्या दिवशी. साधारण आज 3 सप्टेंबर 2025 आहे. तर आजपर्यंत किती तोडे झाले तुमचे?
दोनच तोडे झाले.
2 तोडे झाले. पर पहिला तोडा आणि दुसरा तोडा किती माल गेला निघाला?
पहिल्या तोड्याला माझा 1300 किलो माल गेला.
पहिल्या तोड्याला 1300 किलो माल निघाला आणि दुसऱ्या तोड्याला साधारण 3 टन माल गेलेला आहे.
3 टन माल निघाला.
म्हणजे 1300 आणि 3 जवळजवळ 4 टन 300 किलो, म्हणजे 4.25 टन माल साधारण 11 पॅकेटला 2 तोड्यामध्ये बाबांचा गेलेला आहे.
हो.
तर व्हरायटीबद्दल काय वाटतंय दादा तुम्हाला? ही
एकच नंबर व्हरायटी काकडीमध्ये, kakadi क्षेत्रामध्ये सुमित्रा कंपनीची जे बियाणं एकच नंबर, खरोखर एक नंबर आहे.
सुमित्रा एकच नंबर आहे.
हो.
आजपर्यंत तुम्ही इथून मागं दुसऱ्या व्हरायटी लावल्या असतात नामांकित कंपन्यांच्या, त्याच्यात आणि याच्यात बदल काय जाणवला तुम्हाला?
बहुत भरपूर लावले. एक नाही नाही, फार मोठा बदल आहे त्यांच्यामध्ये. बुरशीजन्य रोप बियाणे जास्त आहेत आणि ती लवकरच खराब होतात.
प्लॉट लवकरच खराब होतो. हा हा.
प्लॉट लवकर म्हणजे ते चालू होतपर्यंत निम्मी रोपं खलास होत राहतात.
सेटिंग बद्दल काय वाटतंय तुम्हाला?
एकच नंबर. हे पहा ना, हे पहा ना, कांड्याला कांड काकडीचे.
कांड्याला आहे, कांड्याला.
प्रत्येक कांड्यावरती तुम्हाला सेटिंग या ठिकाणी पाहायला मिळते.
हो हो.
कुठलाही वेल घ्या, हे बघा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
नाही नाही, भरपूर आहे.
त्या साहेबांच्या आता हे बघा, हा घ्या कुठला आपण पहा,
या ठिकाणापासून प्रत्येक या ठिकाणी हा
हो.
कोणता पण पहा, एक नंबर
कोणता आपण पहा बरं, हे बघा
प्रत्येक कांड्यावर सेटिंग आहे, तुम्ही या पाहू शकता.
kakadi सेटिंग.
या ठिकाणी शेंड्यापर्यंत माल आहे, तुम्ही शेंड्यात पण पाहू शकता. अतिशय भरपूर प्रमाणात कळ्या लागलेल्या या ठिकाणी पाहायला मिळते
कळाचे तिथं
भरपूर कळी.
आपल्याला. तर दादा रोगराईबद्दल तर तुम्हाला काय वाटतंय?
तर आता रोगराईबद्दल शेतकऱ्यांनी पण काळजी स्प्रेची वगैरे बुरशीजन्य केलेच पाहिजे.
लावणी बुरी हा टाइम टू टाइम स्प्रे केलीच पाहिजे, पण इतर वाहनाच्या तुलनेत रोगराईला कशी वाटते?
एकच नंबर चांगली kakadi.
प्रतिकारशक्ती. प्रतिकारशक्ती चांगली आहे.
मला नाही नाही प्रतिकार शक्ती अगदी नगण्य आहे, फार कमी आहे.
नरफुलांचं प्रमाण काय वाटतंय? फार कमी, म्हणजे नाहीच्या बरोबर आहे. हा, तर इतर शेतकऱ्यांना काय सांगाल काका?
नाही, हो, नाहीच्या बरोबर आहे.
तुम्ही समजा ही व्हरायटी लावली आहे, तुम्हाला अनुभव आलाय आता 2 तोड्यातच तुम्ही जवळपास 4.25 टन माल काढलाय, बरोबर?
का? हो हो हो.
तर
सुमित्राबद्दल एकच सांगू शकतो, आपलं आपण थोडी शेतकऱ्यांनी मेहनत, स्प्रे, खत वेळच्या वेळेस दिलीच पाहिजे.
हा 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 हा
कंपनीवर बियाणं आपल्याला चांगलं देईल, पण शेतकऱ्यांनी पुढे नाही काळजी. तर पहिली गोष्ट शेतकऱ्यांवर अवलंबून आणि कंपनीवर सुद्धा अवलंबून आहे.
शेतकऱ्यांनी काय आहे आहे
कंपनीनी बीज निर्मिती करताना जी काही काळजी घेतली पाहिजे बुरशीजन्य,
चांगली केली, हा
सुमित्रा कंपनीने घेतली अशी घ्यावा.
हो, सुमित्रा कंपनीने जी काही काळजी घेतली बियाणं तयार करताना, ती बाकी कंपन्यांनी चांगलं बियाणं
चांगली काळजी घेतली, चांगलं बियाणं दिलं. जशी चांगलं बियाणं देऊन कंपनीने आपल्या शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन देण्याचं काम आपल्या शेतकऱ्यांचं होतंय. म्हणून इतर शेतकऱ्यांनी या वाणाची लागवड केली पाहिजे की नाही?
केलीच पाहिजे ना हो. एक अवश्य लागवड याच बियाण्याची केली.
अवश्य लागवड केली पाहिजे. बाबांना तर अनुभव आलेला आहे. तर इतर शेतकऱ्यांना विनंती राहील की बाबांचा आत्ताशी दुसराच तोडा झालेला आहे. जवळपास 4300 किलो माल दोनच तोड्यात गेलेला आहे आणि साधारण 26-27 गुंठ्यामध्येच 4300 किलो माल गेलेला आहे.
26-27 गुंठ्यातच एवढा माल गेले.
तर अजून जवळपास 20 ते 22 तोडे होतील अशी बाबांना आशा आहे. तर अतिशय हा ओतूरचा जो भाग आहे अतिशय मोठ्या प्रमाणात पावसाचं पण प्रमाण या ठिकाणी असतं. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा टोमॅटोची लागवड केलेला जुना प्लॉट आहे. म्हणजे पहिलं या ठिकाणी आपण टोमॅटो काढलेले आहे बाबांनी आणि त्यानंतरच काकडीची लागवड केलेली आहे. म्हणजे साधारण आपण उष्ट्या बेडवरती ही लागवड केलेली आहे, तरी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे उत्पादन बाबांना मिळालेलं आहे आणि अजूनही चांगले तोडे होतील अशी अपेक्षा आहे.
कोणाला पाहिजे असेल.
कोणाला प्लॉट पाहायचा असेल तर आपलं ओतूरमधील चैतन्य मंगल कार्यालय याच्या अपोजिट साईडलाच हायवेच्या बाजूलाच हा प्लॉट आहे. तर इतर शेतकऱ्यांना विनंती राहील, प्रत्यक्ष पाहणी करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी पाहायला येऊ शकता आणि शेतकऱ्यांचा नंबर, मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे या ठिकाणी video च्या माध्यमातून. तर तुम्ही अवश्य कॉल करून या प्लॉटला भेट द्यायला येऊ शकता आणि प्रत्यक्ष प्लॉट पाहू शकता. त्यानंतरच तुम्ही ही सुमित्रा या वाणाची लागवड केली पाहिजे की नाही त्यानंतरच तुम्हाला ते जाणून जाईल. आणि 100% मी खात्री देऊन सांगतो, या ठिकाणी प्लॉट पाहिले आल्यानंतर सुमित्राचीच लागवड 100% करणार. धन्यवाद.